जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, अखेर भाजपला शिंदेची गरज संपली. केंद्रातून आले थेट आदेश, महाराष्ट्रात मोठी खळबळ. भाजपा करणार सरकार स्थापन, शिंदेंना बाहेरचा रस्ता. नेमकी काय आहे बातमी? मित्रांनो, गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ता कोण स्थापन करणार यावरती चर्चा गुऱ्हाळ चालू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रातून त्यांच्या दरेगावी जाणं पसंत केलं आणि इकडे भाजपा एकटी पडली. आणि आता भारतीय जनता पार्टीला संपूर्ण देशातून वेगवेगळे संदेश येऊ लागले आणि भारतीय जनता पार्टीने मोठा निर्णय घेतला. या सगळ्या निर्णयाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं असतानाच आता त्यांनी केंद्रातून मोठा निर्णय घेत महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. अजित पवारांना घेऊन भाजपा महाराष्ट्रात सरकार स्थापन करणार काय अशी चर्चा असतानाच केंद्रातून मात्र मोठा आदेश आलाय. 5 तारखेला शिंदेंना न विचारता त्यांनी तारीख ठरवली आणि महाराष्ट्रात आता 5 तारखेला शपथविधी होतोय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने शिंदेंना बाजूला सारले का अशी महाराष्ट्रात जागोजागी चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता त्यांच्या दरेगावातून ठाण्यात पोहोचले असल्याची बातमी सध्या समजते. त्यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असलं तरी भाजपने मात्र खूप आपला राग व्यक्त करत संतापाने आपलं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. आगामी काळामध्ये महाराष्ट्रात कोणत्या घडामोडी घडतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असतानाच राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून शिंदे गटाचे नेते देखील आता मुंबईत येऊ लागले आहेत. पुढील 2 दिवसामध्ये राज्यात सत्तांतर होईल, मात्र शिंदेंना सत्तेत घ्यायचं की नाही हा सर्वस्व निर्णय केंद्राचा असेल. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी नव्हे एवढा अभूतपूर्व गोंधळ निर्माण झाला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, राज्याच्या राजकारणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बाजूला सारून भारतीय जनता पार्टी सत्ता स्थापन करेल की काय, की अजित पवारांना घेऊन स्वतः शिंदेंना बाहेर करेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.